साप्ताहिक सत्यशोधक दर्पणच्या या संविधान जागर अभियानास सर्वप्रथम शुभेच्छा देतो. त्याचप्रमाणे भारतीय संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त तमाम भारतीयांना शुभेच्छा देतो. खरं म्हणजे भारतीय संविधान जे अथक परिश्रम करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यासारख्या महामानवांनी लिहिलं, ते आज धोक्यात आहे असं माझं मत आहे. आणि म्हणूनच आज नारा उठतो की संविधान बचाव, देश बचाव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहिताना तमाम भारतीयांचा विचार केलेला दिसून येतो. पण आजचं संविधान धोक्यात आहे हे यासाठी म्हणावं लागतंय की आजचे राज्यकर्ते हे आपल्या वर्तनातून हे संविधान धोक्यात आणतायत असं मा असं माझं मत आहे. खरं म्हणजे राजकारणामध्ये धर्मकारण मुळीच आणता कामा नये, पण आज सर्रास धर्मकारण राजकारणात आणून आपली मतांची पोळी भाजून घेतली जाते, त्यामुळे संविधान धोक्यात आहे. मुळात संविधान या देशातल्या किती लोकांना कळलेलं आहे, म्हणून सरकारची ही जबाबदारी जबाबदारी आहे की प्रत्येक माणूस संवेदनशीलतेबरोबर संविधानशील कसा होईल याचा सरकारने प्राधान्यक्रमाने विचार केला पाहिजे, कृती कार्यक्रम आखला पाहिजे, बजेटरी प्रोव्हिजन करून हे संविधान घरा घरापर्यंत कसं पोहोचेल याचा विचार केला पाहिजे. संविधानातल्या एक दोन कलमांचा मी या ठिकाणी उल्लेख करतो. संविधानातलं तीनशे चाळीसावं कलम हे या देशातल्या तमाम ओबीसींना न्याय देणार आहे. हे तीनशे चाळीसावं कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं नसतं तर इथल्या ओबीसींचं अस्तित्वच संपुष्टात आलं असतं, ते गुलाम म्हणून राहिले असते. पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की या देशातला ओबीसी हा आयडेंटिफाय करा, त्यासाठी आयोग नेमा आणि त्याला सवलती द्या. हे घडायला सुद्धा नव्वद साल उजडावं लागतं. बाबासाहेबांचं त्या काळामध्ये ऐकलं गेलं असतं तर पन्नास पासूनच ओबीसीना सवलती लागू झाल्या असत्या. आज त्या ओबीसींचं आरक्षण, राजकीय आरक्षण असेल किंवा इतर आरक्षण असेल, ते तर प्रचंड धोक्यात आहे. आणि बाबासाहेब, हेच बाबासाहेब, द्रष्टे बाबासाहेब तीनशे चाळीसाव्या कलमानंतर तीनशे एकेचाळीसाव्या कलमामध्ये एस सी, एस टी आणि इतरांना स सवलतीची तरतूद करतात. ही जी दूरदृष्टी आहे, म्हणून मी नेहमी हे सांगत असतो की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे या देशातल्या दलितांचे नेते किती हे मला माहीत नाही, पण ते या देशातल्या बहुसंख्याक असलेल्या त्यावेळेसच्या बावन्न टक्के एकोणीसशे तेहतीसच्या जनगणनेनुसार असलेल्या बावन्न टक्के ओबीसींचे खरे नेते आहेत. One vote one value Babasaheb देतात एका फटकाऱ्यामध्ये या देशातल्या भांडवलदारांनाही, या देशातल्या झोपडपट्टीतल्या माझ्या तळागाळातल्या बांधवांनाही एक मत देतात. ही लिलिया हे संविधान करत आहे. संविधान म्हणजे दुसरं तिसरं काही नाही. संविधान म्हणजे शिवाजी महाराजांच्या कार्यप्रणालीची कार्यप्रणालीचं प्रतिबिंब. संविधान म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले यांनी त्या काळामध्ये जे आंदोलन, क्रांतिकारी आंदोलन केलं त्याची तरतूद. संविधान म्हणजे छत्रपती शाहू महाराजांनी एकोणीसशे दोन साली जे आरक्षण दिलं त्याची तरतूद. आणि असं एक आणि तथागतांचा जो सम्यक मार्ग आहे, सा समता, स्वातंत्र्य, बंधुता आणि सामाजिक न्याय म्हणजे संविधान. आणि हे सगळ्यांना लागू पडतं. हा जो गैरसमज आहे की संविधान बचावायची मोहीम फक्त इथल्या भारतीय बौद्धांनी किंवा मागासवर्गीयांनी चालवायची, खरं म्हणजे संविधान वाचवण्यासाठी इथला दरेक माणूस त्याचं तो कर्तव्य आहे. आणि या देशातल्या राज्यकर्त्यांनी सुद्धा संविधान कसं, खरं म्हणजे तो सर्वश्रेष्ठ ग्रंथच आहे. जसं आत्ता सांगितलं गेलं की हा कुठल्याही ग्रंथापेक्षा हे सर्वश्रेष्ठ ग्रंथ आहे, त्यावर देश चालतोय, संविधानावर हुकूम निवडणुका होत आहेत, त्यानुसार मतदान होतंय, ते शाबूत कसं राहील? जर ईव्हीएमच्या माध्यमातून गडबड आणि घोटाळे होणार असतील, दिलेलं मत, मतदाराने दिलेलं मत जर त्या उमेदवाराला मिळणार नसेल आणि भलतंच काहीतरी त्याच्यातून बाहेर येणार असेल, तर हे सुद्धा संविधानाला घातक आहे. आणि म्हणून संविधान बचावाची आज प्रचंड गरज आहे, संविधान जागराची गरज आहे. घरामध्ये प्रत्येकाच्या संविधानाची प्रत असली पाहिजे. शालेय शिक्षणापासून संविधान शिकवलं गेलं पाहिजे. एक एक कलमाची माहिती दिली पाहिजे. माणसाचे हक्क आणि कर्तव्य काय आहे, मूलभूत अधिकार आणि कर्तव्य काय आहेत, हे जर लहानपणापासून त्या मुलाला कळायला लागलं तर मला असं वाटतं की हा देश सुजलाम सुफलाम होईल आणि संविधान संविधानशील होईल, संवेदनशीलही जरूर होईल. धन्यवाद.